समाज बांधवांनो नाती जोडा आणि टिकवा तरच खऱ्या अर्थानं समाज घडेल वैश्य समाज खोपोली अध्यक्ष विनायक तेलावने यांनी समाज बांधवांना दिला मौलिक सल्ला वैश्य समाजाच्या वतीनं खोपोलीत स्नेह मेळावा उत्साहात संपन्न वैश्य युवा सामाजिक संस्थेचा विद्यार्थी गुण गौरव व स्नेहसंमेलन सोहळा शनिवार श्रीराम मंगल कार्यालयात मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे क्लासचे संस्थापक व त्यांच्या पत्नी सारिका ठकेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व महिलांसाठी तरुणांसाठी तसेच समाज बांधवांसाठी विविध कार्यक्रम घेऊन स्नेह संमेलनाचा आनंद लुटला यावेळी खोपोली अध्यक्ष विनायक तेलावणे यांनी आपले मौलिक विचार व्यक्त करताना समाजाचा पाया मजबूत करायचा असेल तर बांधवांनो समाजात नाती जोडा नाती टिकवा तुम्हीच समाजाचे आणि देशाचे भवितव्य आहात तसेच आई वडिलांच्या आणि गुरुजनांचा आदर करा तरच खऱ्या अर्थानं समाज घडेल असा मौलिक सल्ला अध्यक्ष तेलावणे यांनी या मेळाव्यात समाज बांधवांना दिला आहे याच्या उभा असेच आपण विद्यार्थ्यांचा सत्ता मनोरंजन करणार आहोत एक आदर्श विद्यार्थी तुमच्यासमोर आहे जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात जा पण त्यासाठी स्वतःला किंमत जमेल जेपेल याचाही अंदाज घ्या तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही का हे लक्षात घ्या असे काम करा की आईवडांचे नाव आणि समाजाचे नाव मोठे करा उद्योग मोठे झाल्यावर समाजाने तुम्हाला जमेल त्या काम करा समाजासाठी योगदान द्या समाजकारण करताना सर्वांना बरोबर घ्या लोकांचे धोके ओळखून ते करा हे स्नेहसेवन आहे तेव्हा या स्नेहसेवनात हो स्नेह महत्वाचं आहे हे विसरू नका प्रेमाने जर चिंता येते मग समाज हे का अवघड आहे समाज कार्य काम करू या समाज सक्षम सुदृढ आणि सुदृढ आणि सशक्त करू या विद्यार्थी या विद्यार्थी मित्रांनो यशस्वी भावं युवक तुम्ही आहात उद्याचे नागरिक तुम्ही समाजाचे आणि देशाचे भविष्य आपल्या नाते आहे महिलांची महिलांनो नाती जोडा नाती टिकवा पहिला नो नाती जोडा नाती टिकवा मुला मुलीवर चांगले संस्कार करा सुरक्षित आणि संस्कार समाज आपले असू आणि समाजाचे ध्येय वाक्य तेवढे महत्वाचे आहेत वैश्य उत्कर्षाचा ह्याच वैश्य उत्कर्षाचा आणि सर्वात शेवटी मी सांगतो सर्व वैश्य समाज संघ गेली अनेक वर्ष या कोकणी शहरामध्ये काय तसं पाहायला गेलं तर कोकोली म्हटलं तर पूर्ण नगरपालिका हद्द येतील परंतु खोपोलीमध्ये गेली अनेक वर्षापासून पाच पूर्वीपासून समाज समाजसंघ एक स्वतंत्र संस्था आणि कोकुली पाटा एक स्वतंत्र समाज संस्था आणि म्हणून गेले तेरा चौदा वर्ष समाज रायगड जिल्हा वैश्य संघाचं काम करत असताना आज मला खोपोलीमध्ये आल्यानंतर खूप आनंद होतोय आधीच्या अध्यक्षांनी खूप प्रयत्न केले खोपोली शहरामध्ये संघाला एकही जाण्याच्या दृष्टिकोनातून परंतु एकवीसव्या शतकाकडे वाटचाल करत असताना तरुणांचा सहभाग आता कोणीतरी समाजामध्ये समा पुढे येऊ लागलाय असं म्हटलं तर मामा मावळ ठरणार नाही आणि म्हणून विनायक तेलवणेच्या नेतृत्वाखाली या खोपोली शहरामध्ये त्यांची सर्व टीम यांनी एक सामाजिक संस्था रजिस्टर करून त्या माध्यमातून खऱ्या अर्थी आता कामाला सुरुवात केली असं ठरलं म्हणलं तर वावं ठरणार नाही कारण याच्या आधी समाज समाजसंघाच्या अनेक बैठकांना मी उपस्थित राहिलेलो आहे कार्यक्रमांना उपस्थित राहिलेलो आहे परंतु एवढी संख्या आजपर्यंत कधी उपस्थित यापूर्वी राहत नव्हती कार्यक्रम दीप प्रज्वलन व स्वागत गीत सादर करून प्रारंभ केला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ठकेकर क्लासचे संस्थापक अनिल ठकेकर व त्यांच्या पत्नी सारिका ठकेकर यांचे व वैश्य समाज रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक भूपतराव यांचे समाजाच्या वतीनं मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला याप्रसंगी खोपोली वैश्य समाजाचे अध्यक्ष विनायक तेलावणे राजेंद्र फ्या आनंद आंग्रे आशिष आंग्रे रमेश शेटे अश्विनी ठकेकर गणेश शेटे राजेंद्र शेटे रमाकांत तेलवणे काशीनाथ दादा ठकेकर अशोक ठकेकर विनाश शहाणे उपाध्यक्ष संतोष चौधरी मंगेश चौधरी सचिन महाजन राकेश दपके अमोल मलबारी प्राजक्ता सोन टक्के संगीता चौधरी सोनाली मलबारी अनुराधा चौधरी वैशाली पोटे यांसह कार्यकारिणी व सर्व सदस्य वैश्य युवा सामाजिक संस्था खोपोली समाज बांधव उपस्थित होते यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश पोटे सर तर आभार राकेश दबके यांनी केले यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी साड्या घड्याळ यांसह सा सोन्याची नत असे पारितोषिक देऊन समाज बांधव व महिलांच्या सन्मानाचा अनोखा कार्यक्रम घेतल्यानं मोठ्या उत्साह हा सोहळा पार पडला विद्यार्थ्यांना यश या मिळणं यासाठी एक प्रांगल असतो त्याचा बेस असतो शिक्षक पालक आणि सर्वात वर असतात विद्यार्थी हा जर ट्रँकल जुळून आला तर विद्यार्थ्यांना विद्यार। यश हमकास्तच मिळतं आजचे यशस्वी विद्यार्थी यांना मी एकच सांगू इच्छितो तुम्ही यामध्ये समाधान मानू नका कारण आपली स्पर्धा ही खोपोली शहरापुरती रायगड जिल्ह्यापुरती किंवा महाराष्ट्रापुरती नसून येत्या काळात आणि आताही पूर्ण भारतभर जे विद्यार्थी असतील त्यासाठी दहावी असेल बारावी असेल सीई टी जे डबल इ नीट सी एच्या एन्ट्रस परीक्षा ह्या सर्व परीक्षा ह्या संपूर्ण भारतभर आपली स्पर्धा असल्यामुळे हो आपण कुठल्याही आपल्याला जे यश मिळालं आहे त्याच्याशी समाधानी न राहता हे कायम लक्षात ठेवा की आपण नक्कीच आपली स्पर्धा संपूर्ण भारतभरच्या विद्यार्थ्यांशी असेल त्यामुळे आपले आपण जास्तीत जास्त यश मिळवण्यासाठी अविरत मेहनत आणि अपार मेहनत करणं गरजेचं आहे